नमस्कार मित्रांनो, मी संजय गुरव. आज आपण मानसशास्त्र PSY 216 या पुस्तकातलं, या विषयातलं मी आणि माझे वर्तन या विषयाचं पुस्तक तिसरे घटक 2 प्रेरणेचे वर्गीकरण, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ SYBA द्वितीय वर्षाचे BA SYBAमधलं मानसशास्त्र पुस्तक तिसरे मी आणि माझे वर्तन यातलं घटक 2 प्रेरणांचे वर्गीकरण या घटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. या अगोदर प्रेरणा म्हणजे काय, प्रेरणांचे स्वरूप पहिल्या घटकामध्ये आपण पाहिलं होतं. ह्या दुसऱ्या घटकामध्ये त्या प्रेरणांचं वर्गीकरण या संदर्भात माहिती दिलेली आहे. यावरून आपल्याला कळतं की ह्या शीर्षकावरून कळतं की या प्रेरणा या संदर्भात प्रेरणांचे वर्गीकरण म्हणजे प्रेरणांचे काही प्रकार असतील त्या संदर्भात त्यांच्या या धड्यामध्ये चर्चा करण्यात आलेली आहे. तर आपण पाहूया की प्रेरणांच्या वर्गीकरणामध्ये कोणते कोणते घटक समाविष्ट आहेत. तत्पूर्वी हे लेक्चर चालू करण्यापूर्वी आपण आपल्या पुस्तकात जे अवघड शब्द, अवघड संकल्पना आहेत त्यांचं इथे आपण थोडक्यात संक्षिप्त रूपात आणि साध्या सरळ भाषेमध्ये आपण त्या संकल्पनांची माहिती करून घेणार आहोत. ओके, तर आपण पाहूया मानसशास्त्रामध्ये प्रेरणांचे वर्गीकरण. यामध्ये मुख्यत्वे तीन वर्गीकरण दिलेले आहेत. अनर्जित प्रेरणा. अनर्जित प्रेरणा म्हणजे काय हे जाणून घेणार आहोत आपण. त्यामध्ये काही घटक आहेत. क्षुधा, भूक. क्षुधा म्हणजे भूक, नंतर मग तृष्णा, नंतर मग आराम, निद्रा, उत्सर्जन क्रिया, तापमान आणि वायूंचे संतुलन, नंतर मग शारीरिक प्रेरणांची बलाबल. ओके, दुसरा घटक आहे अर्जित प्रेरणा. यामध्ये अर्जित प्रेरणेमध्ये काय येते की उपलब्धी प्रेरणा, लिंगभिन्नता व उपलब्धी प्रेरणा, नंतर मग वर्चस्व प्रेरणा, नंतर मग संबंधांची प्रेरणा, संबंधता व तणाव व उपयोजन यांचा समावेश आहे. नंतर मग संमिश्र प्रेरणा, यामध्ये आहे लैंगिक प्रेरणा, मातृत्व प्रेरणा, उद्दीपन प्रेरणा, संपर्कातून सुख. तर ह्या गोष्टींचा समावेश ह्या पाठामध्ये केलेला आहे, या घटामध्ये केलेला आहे. चला तर मग आपण या साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये, दैनंदिन जीवनातल्या भाषेमध्ये आपण ह्या संकल्पना, ह्या संज्ञा यांचा अर्थ उदाहरणांसह आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ओके, तर मानसशास्त्रात प्रेरणांचे वर्गीकरण, ओके, मुख्यत्वे तीन प्रकारात केलेले आहेत. अनर्जित प्रेरणा म्हणजे अनलर्न मोटिवेशन. अनलर्न प्रेरणा म्हणजे ज्या प्रेरणा, अशा प्रेरणा की ज्या शिकलेल्या नसतात. ओके, न शिकलेल्या प्रेरणा म्हणजे अनर्जित प्रेरणा. नंतर मग आहे अर्जित प्रेरणा. ह्या प्रेरणा शिक्षणाच्या माध्यमातून येतात. ह्या प्रेरणा शिकलेल्या असतात, शिक्षणातून येतात आपल्याला. नंतर मग संमिश्र प्रेरणा, ह्या मिक्स कॉम्प्लेक्स मोटिवेशन म्हटलं जाईल. ह्यामध्ये अनर्जित आणि अर्जित ह्या दोन्ही गोष्टींचा समावेश करून निर्माण झालेल्या प्रेरणा आहेत.
ओके. अनर्जित प्रेरणा, अनलर्न मोटिवेशन. या प्रेरणा जन्मजात असतात, त्या शिकलेल्या नसतात, शरीराच्या मूलभूत गरजांवर आधारित असतात. ह्या ज्या अनर्जित प्रेरणा आहेत त्या शिकाव्या लागत नाहीत, त्या कोणत्या अनुभवावरून नसतात किंवा शाळेत जाऊन किंवा समाजातून आपल्याला शिकाव्या लागत नाहीत. त्या जन्मजात आपल्यामध्ये इनबिल्ड असतात, अंतर्गत असतात प्रेरणा. तर त्या प्रेरणा कोणत्या आहेत? क्षुधा, भूक, हंगर मोटिवेशन. भूक लागते ही अंतर्गत प्रेरणा, ही जन्मजात प्रेरणा आहे. शरीराला ऊर्जा व पोषण मिळवण्यासाठी अन्नाची गरज वाटणे. भूक म्हणजे काय? भूक निर्माण होणे ही अंतर्गत प्रेरणा आहे. कारण रक्तातील साखरेची पातळी कमी होणे, पोटातील हार्मोन्स व जैविक संकेत निर्माण होतात. ओके. भूक लागल्यावर माणूस अन्न शोधतो, म्हणजे ही भूक लागण्याची जी प्रेरणा आहे, भूक लागली की मी अन्न शोधण्याची जी प्रेरणा ही जन्मजात असते. ह्याला कुठे शिकावी लागत नाही. भूक लागली की आपण अन्न ग्रहण करतो, तर ही जन्मजात प्रेरणा आहे. पुढे आहे तृष्णा, तहान लागल्यावर पाणी मिळवणे. तर तहान लागणे ही उद्दीपन आहे आणि ती उद्दीपन जे आहे त्याचं ताण भागवण्यासाठी पाणी मिळवणे ही प्रेरणा जन्मजात आहे. शरीरातील पाण्याचे संतुलन राखण्यासाठी पाण्याची गरज वाटणे. ओके. कारण शरीरातील पाण्याची कमतरता मिठाचे प्रमाण वाढते. जसं की उष्ण हवामानात पाणी पिण्याची तीव्र इच्छा होणे. जे ही तृष्णा जी आहे, ही तहान जी आहे, ही जन्मजात प्रेरणा आहे. ही प्रेरणा काही शिकावं लागत नाही. जर तहान लागले की आपण कुठे शिकलं जात नाही, ते आपणच आपल्याला कळतं की आपल्याला पाण्याची गरज आहे. नंतर मग आराम व निद्रा. आपण दिवसभराचं काम केल्यानंतर अंग थकतं, शरीर थकतं, मन थकतं, मेंदूला थकवा येतो, तर आपल्याला विश्रांती आणि झोपेची गरज भासते. जे ही जी प्रेरणा आहे ही पण जन्मजात आहे. याचा अर्थ शारीरिक व मानसिक थकवा कमी करण्यासाठी विश्रांती व झोपेची गरज असणे. याचं उदाहरण काम केल्यानंतर झोप लागणे किंवा जास्त खेळून आल्यामुळे आपल्याला थकवा येतो आणि आपल्याला आरामाची गरज लागते, ती ही जन्मजात प्रेरणा आहे. पुढे आहे उत्सर्जन प्रेरणा. ओके. उत्सर्जन प्रेरणा म्हणजे शरीरातील अवांछित पदार्थ बाहेर टाकण्याची जैविक गरज. ही जी जैविक गरज आहे, जे आपण खातो पितो ते मल उत्सर्जन शौचालयास मागे आपण बाहेर काढतो, तर ही उत्सर्जन क्रिया ही पण जन्मजात क्रिया आहे. ही शिकावी लागत नाही आपल्याला कोणत्या शाळेमध्ये किंवा कोणत्या समाजाद्वारे कोणत्या गोष्टीमध्ये आपण शिकावी लागत नाहीत. ही जन्मजात क्रिया आहे. हां, उदाहरण लघवी आणि शौचाची गरज भासते जाणवणे. पुढे आहे तापमान व वायू संतुलन, temperature and oxygen balance motivation. याचा अर्थ की शरीराला योग्य तापमान व ऑक्सिजनचा पुरवठा मिळावा यासाठीची प्रेरणा. म्हणजे आपलं शरीर नियंत्रणात राहण्यासाठी आपल्याला ऑक्सिजन आणि योग्य तापमान याची गरज फार गरजेचं असतं. जर जिथे ऑक्सिजन कमी असेल तिथे आपण गुदमरू लागतो व श्वास न झाल्यास आपल्याला मृत्यू होऊ शकतो.
ओके, तर आपल्याला संतुलित वातावरण आणि ऑक्सिजनचा पुरवठा मिळावा यासाठीची प्रेरणा ही पण जन्मजातच आहे. म्हणजे याचं उदाहरण की ऋतूंनुसार, वातावरणानुसार आपण आपला पेहराव आणि गोष्टी बदलतो. जसं की थंडीत गरम कपडे घालणे, उष्णतेत सावलीत बसणे किंवा काय म्हणतात ते, उष्णता जास्त असेल तर आपण नायलॉन कपडे वापरत नाहीत, सुती कपडे वापरतो. श्वास रोखल्यावर हवा खेचणे. शारीरिक प्रेरणांची बलाबल, okay, strength and bodily motivations. या प्रेरणांचा तीव्रपणा परिस्थितीनुसार बदलतो. उदाहरण, भूक किंवा तहान वाढली की व्यक्तीच्या वर्तनावर त्याचा प्रभाव होतो. आता हे जे शारीरिक बलाबल आहेत, आपल्या शरीरावर जी जी प्रेरणा येते त्या प्रेरणेचा आपल्या शरीरावर फरक पडत असतो, परिणाम होत असतो. जसं की तीव्र भूक लागली असेल तर आपली चिडचिड होते, आपण राकट होतो. जोपर्यंत भूक मिटत नाही, भूक शांत होत नाही, खायला काही मिळत नाही, तोपर्यंत आपला स्वभाव चिडचिडा होतो. ते ह्या ज्या प्रेरणा आहेत ह्या व्यक्तीच्या वर्तनावर त्यांचा प्रभाव जास्त होत असतो. म्हणजे परिस्थितीनुसार जर सौम्य भूक असेल तर आपल्याला एवढी चिडचिड होत नाही, पण तीव्र भूक असेल तर आपल्या स्वभावामध्ये चिडचिडा पण येतो. ओके, नंतर मग अर्जित प्रेरणा. आता आपण अनर्जित प्रेरणा ऐकलं, त्या स्वाभाविक असतात, त्या जन्मजात असतात, त्याला शिकाव्या लागत आहेत. आता अर्जित प्रेरणा म्हणजे ह्या शिकणे, लर्निंग मोटिवेशन, म्हणजे शिकलेल्या प्रेरणा म्हणता येईल. या प्रेरणा शिकून निर्माण झालेल्या असतात. त्या अनुभव, संस्कार, समाज, शिक्षण यांमुळे घडतात. ह्या ज्या अर्जित प्रेरणा आहेत त्यांच्यासाठी आपल्याला शिक्षण घ्यावं लागतं. आपल्या अवतीभोवतीचं वातावरण आपल्याला कारणीभूत ठरतं. जो अनुभव मिळतो त्यातून आपण शिकतो, प्रेरणा घेतो. ज्या घरच्यांचे संस्कार असतात, परंपरेचे संस्कार आपल्यावर येतात, त्यातून आपण प्रेरणा घेतो. समाजाकडून आपण काही गोष्टी शिकतो, तिथून प्रेरणा घेतो. जसं की समाजामध्ये स्वातंत्र्य काळात महात्म्यांनी दिलेलं बलिदान, त्यातून आपण देशप्रेम भावना निर्माण होते. जर समाजात जर आपण काही अपराध केला तर त्या अपराधातून अपराधीपणाचे भाव निर्माण होतात. ओके, ते प्रेरणा आपण तिथून समाजातून घेतो. शिक्षणातून मिळालेल्या ज्या प्रेरणा आहेत त्यांना अर्जित प्रेरणा म्हणतात. ओके, उपलब्धी प्रेरणा, अचिव्हमेंट मोटिवेशन, याचा अर्थ की स्वतःला सिद्ध करण्यासाठी, यश मिळवण्यासाठी केलेली प्रेरणा. ओके, आपण पाहतो की आपल्याला सक्सेसफुल लोकांना पाहिलं की आपण आपल्या मनात येते की आपण पण तेवढे सक्सेसफुल व्हावेत. मग ते सक्सेस मिळवण्यासाठी, ते यश मिळवण्यासाठी, स्वतःला सिद्ध करण्यासाठी मिळवण्यासाठी जी आपल्याला प्रेरणा ऊर्जा मिळते ती उपलब्धी प्रेरणामध्ये मोडते. माझं उदाहरण की विद्यार्थी उत्तम गुण मिळवण्यासाठी अभ्यास करतो. ही प्रेरणा व्यक्तीनुसार वेगवेगळी असते.
ऑफकोर्स ही प्रेरणा व्यक्तीनुसार वेगवेगळी असते. कुणाला जास्त श्रीमंत व्हायचं असेल, कुणाला कमी श्रीमंत व्हायचं असेल, कुणाला जास्त पैकीच्या पैकी काढायचे असतील, कुणाला एव्हरेजमध्ये राहायचं असेल, तर हे व्यक्तीनुसार ही प्रेरणा बदलत राहते. पुढचं आहे लिंगभिन्नता उपलब्धी प्रेरणा, sex difference and achievement motivation. पुरुष व स्त्रियांमध्ये उपलब्धी प्रेरणेच्या क्षेत्रात व स्वरूपात फरक दिसतो. ओके, उदाहरण, काही समाजात पुरुष व्यावसायिक यशाकडे झुकतात तर स्त्रिया सामाजिक आणि वैयक्तिक साध्यांकडे झुकलेले दिसतात. की आपण पाहतो की पुरुष आणि स्त्रियांमध्ये ह्या ज्या प्रेरणा आहेत त्या वेगवेगळ्या दिसून येतात. ओके, पुरुषांना व्यवसायात यशस्वी होण्याचं ओढ लागते, तर स्त्रियांना आपलं घर किंवा आपलं घर सांभाळण्यामध्ये इंटरेस्ट येतो. तर ह्या वेगवेगळ्या प्रेरणा पुरुष आणि स्त्रियांमध्ये दिसून येतात. ओके, सध्याच्या काळात स्त्रिया ही व्यावसायिक दृष्टीकडे वळतात, पण जास्त करून दिसत नाहीत, त्या सर्व्हिस किंवा इकडे झुकलेल्या दिसतात, पण पुरुष जास्त करून व्यवसाय किंवा ह्या गोष्टींकडे झुकलेले दिसतात. ओके, पुढे आहे वर्चस्व प्रेरणा. वर्चस्व प्रेरणा, डॉमिनन्स मोटिवेशन. याचा अर्थ इतरांवर प्रभाव ठेवणे, नेतृत्व मिळवणे, अधिकार मिळवणे. ह्या ज्या प्रेरणा आहेत, उदाहरणार्थ नेता होण्यासाठी प्रयत्न करणे, ह्या ज्या प्रेरणा आहेत, वर्चस्व प्रेरणा म्हणजे एखाद्यावर डॉमिनन्स की एखाद्यावर वर्चस्व गाजवण्यासाठी आपल्या मनात इच्छा तयार होते की मी कुणासमोर झुकणार नाही, मी कुणाच्या अंडर, कुणाच्या नेतृत्वाखाली काम करणार नाही, तर मी नेतृत्व प्रधान राहील, मी नेतृत्व करेन आणि माझ्या अंडर लोकं कामं करतील, अशी ज्या भावना, अशा ज्या इच्छा निर्माण होतात, अशा ज्या प्रेरणा निर्माण होतात त्याला वर्चस्व प्रेरणा म्हणतात. जसे की नेते मंडळी जे आहेत ते डॉमिनन्स करण्याचा प्रयत्न करतात, ते कुणाचं ऐकून घेत नाहीत किंवा ती लोकांना नमवण्याचा प्रयत्न करतात. ओके, इतरांवर प्रभाव ठेवण्याचा प्रयत्न करतात, नेतृत्व मिळवण्याचा प्रयत्न करतात, अधिकार गाजवण्याचा प्रयत्न करतात, त्याला वर्चस्व प्रेरणा म्हटलेलं आहे. संबंधनाची प्रेरणा, ॲफिलिएशन मोटिवेशन. ह्याचा अर्थ असा आहे की इतरांसोबत नातेसंबंध ठेवण्याची, गटात राहण्याची, मैत्री करण्याची प्रेरणा. हे संबंध जोडून ठेवणारे प्रेरणा आहेत. आपल्याला असे पण प्रेरणा मिळतात आपल्या अवतीभोवती जे मित्रमंडळी आहेत, नातेमंडळी आहेत किंवा प्रेमविवाहामध्ये किंवा ऑफिसमध्ये जे कलिग्ज आहेत, म्हणजे हे जे गटागटांमधून जे आपल्या अवतीभोवती जे नातेसंबंध तयार झालेले आहेत त्यांना टिकून ठेवण्यासाठी आपल्यामध्ये ती प्रेरणा जागृत होते. मग आपण त्यांच्याप्रती चांगलं वर्तन करतो, कारण की ती मैत्री तुटू नये, ते नातेसंबंध तुटू नये, ते जपण्याचा प्रयत्न करतो. मग हे संबंध जपण्याची जी प्रेरणा आपल्यामध्ये निर्माण होते त्याला संबंधनाची प्रेरणा म्हटलेलं आहे.
पुढे आहे संबंधता व तणाव, ॲफिलिएशन अँड स्ट्रेस. संबंध टिकवणे व ताण कमी करणे या दोन्ही गोष्टी परस्पर संबंधित आहेत. ओके, जवळच्या लोकांशी नाते ठेवल्याने तणाव कमी होतो. आता वरती पाहिलं की संबंधांच्या प्रेरणातून आपण नातेसंबंध जोडून राहतो. ओके, नातेसंबंध चांगले जोडलेले असेल तर जेव्हा आपल्याला कधी स्ट्रेस येतो किंवा उदासीनता येते तर आपण आपल्या मित्रांजवळ किंवा आपल्या नातलगांसमोर ती चर्चा केल्यानंतर आपल्याला हलकं वाटतं, मन निराशा कमी होते. ओके, तर संबंध टिकवणे हे गरजेचं असतं की आपलं ताणतणाव कमी राहतो. आपण मित्रांमध्ये मिसळलो, त्यांच्याबरोबर थोडासा टाईम स्पेंड केला, वेळ घालवला की आपला स्ट्रेस, दुःख कमी होतं. म्हणून ह्या संबंधता व तणाव ह्या एकमेकांशी कनेक्टेड आहे. जर तुम्ही सोशलाइज होत नसाल, तुमची मित्रमंडळी नसतील, तर तुम्ही तुमचे दुःख, निराशा कुणाशी शेअर करणार? ते तुमच्या मनामध्येच ते साठवून होऊन ते वाढत जाणार आणि स्ट्रेस वाढत, तणाव वाढत जाणार. म्हणून जवळच्या लोकांशी नाते ठेवल्याने तणाव कमी होतो. पुढे आहे उपयोजन, युटिलायझेशन. आता या शिकलेल्या प्रेरणांचा योग्य पद्धतीने उपयोग करून उद्दिष्ट साध्य करणे. आता आपण ह्या जे सगळ्या गोष्टी शिकलेलो आहोत, ह्या ज्या प्रेरणा शिकलेल्या आहेत, त्यांचा योग्य त्याचं उपयोजन कसं करणं, त्याचा वापर कसं करणं, तर शिकलेल्या प्रेरणांचा योग्य पद्धतीने वापर करून आपलं उद्दिष्ट साध्य करणे. जसं की वरचं पाहिलं तर संबंधता प्रेरणांचे आपण उदाहरण घेऊया किंवा वर्चस्व प्रेरणांचं उदाहरण घेतलं तर की आपण हे शिकल्यानंतर आपण इतरांना गाईड कसं करू शकतो, त्यांच्यावर वर्चस्व गाजवून, अधिकार गाजवून आपण आपलं काम कसं काढून घेऊ शकतो. नातेसंबंधांचं आपण जर प्रेरणा घेतली तर त्यांच्यामध्ये नातेसंबंध टिकवल्यामुळे आपल्याला ज्या ज्यावेळी आपला स्ट्रेस असेल, दुःख असेल, तर तिकडे जाऊन आपलं ते ताणतणाव कमी करू शकतो त्यांच्यामध्ये मिसळून. त्यांचं हे योग्य पद्धतीने वापर करणे, उपयोजन करणे, युटिलायझेशन करणे. शिकलेले कौशल्य नोकरीत वापरणे. ओके, हे जे कौशल्य आपण, हे जे प्रेरणा शिकलेलो आहोत ते आपल्या नोकरीमध्ये आपण वापरतो. मग नोकरीमध्ये बऱ्याच गोष्टींचा समावेश होतो. तिथे कलिग्ज होतात, आपल्या अंडर कामाला असतात लोकं काही, त्यांना आपण गाईड करणं, त्यांच्यावर कसं वर्चस्व गाजवायचं, आपले जे कलिग्ज आहेत त्यांच्यामध्ये आपण कसं आपलं नातेसंबंध जोडून राहू शकतो, या गोष्टींचा इथे आपण योग्य पद्धतीने वापर करू शकतो शिकलेल्या प्रेरणांचा. संमिश्र प्रेरणा, मिक्स कॉम्प्लेक्स मोटिवेशन. या प्रेरणा जैविक व शिकलेल्या घटकांपासून तयार झालेल्या असतात, त्या मानवी भावनांशी जोडलेल्या असतात. मगाशीच म्हटलं मी की अनर्जित आणि अर्जित प्रेरणा यांचं मिश्रण करून निर्माण झालेली संमिश्र प्रेरणा, म्हणजे ह्या जैविक प्रेरणा आणि शिकलेल्या प्रेरणा यांचं मिश्रण, यांच्या या घटकांपासून तयार झालेल्या प्रेरणा म्हणजे मिश्रण प्रेरणा होते. त्यात जैविक म्हणजे जे श्वास घेणं, ह्या ज्या जैविक प्रेरणा आहेत ज्या आपल्या शिकलेल्या नसतात, त्या स्वाभाविकतेने जन्मजातच असतात आपल्यामध्ये.
त्या आणि शिकलेल्या प्रेरणा यांच्या मिश्रणातून तयार झालेल्या मिश्रण प्रेरणा. ह्यामध्ये आहेत लैंगिक प्रेरणा, सेक्शुअल मोटिवेशन. अर्थ प्रजनन व आनंद यासाठी जैविक आणि मानसिक प्रेरणांचा गरज आहे. तर जैविक प्रेरणा म्हणजे आपल्याला संभोग करणं हे जैविक आहे आणि त्याच्यासाठी नातेसंबंध, स्त्रीबरोबर आपले नातेसंबंध म्हणजे शिकलेली प्रेरणा आणि जन्मजात प्रेरणा यांचं मिश्रण इथे झालेलं दिसतं. यांमध्ये संस्कृती, नैतिकता, शिक्षण, भावनाही महत्त्वाच्या ठरतात. मातृत्व प्रेरणा, मॅटर्नल मोटिवेशन. आईला आपल्या अपत्यासाठी असलेले प्रेम, काळजी व संरक्षण प्रेरणा. हां, म्हणजे मातृत्व प्रेरणा म्हणजे पॅरेंट, आपल्या जे मुलं जे आहेत त्यांच्यावर आपलं प्रेम, वात्सल्य जे असतं, त्यांच्या भविष्याबद्दल आपण जे विचार करतो त्याला मातृत्व प्रेरणा म्हटलेलं आहे. ओके, ही प्रेरणा जैविक असली तरी संस्कारिक व भावनांमुळे ती विकसित होते. ही प्रेरणा नकळत म्हणजे जन्मजात असते. आपण इतर मुलांवरती तेवढं प्रेम दाखवत नाही, पण आपलं स्वतःचं मूल असेल तर त्याच्यावरती जे प्रेम आहे, माया आहे, वात्सल्य आहे, ते आपणच आपल्या मनामध्ये येतं आणि त्याच्या भवितव्यासाठी, त्याच्या चांगल्या गोष्टींसाठी आपण प्रयत्न करत असतो. ओके, मग ह्यामध्ये पण ते जन्मजात प्रेरणा आणि संस्कार व भावना यांचंही मिश्रण झालेलं आपल्याला दिसतं. ओके, उद्दीपन प्रेरणा, स्टिम्युलेशन मोटिवेशन. नवे अनुभव घेणे, आव्हानात्मक गोष्टी करणे, नवलाईची ओढ असणे, नवीन ठिकाणी जाणे, साहस खेळ खेळणे. ओके, उद्दीपन. ओके ओके, पुढचं आहे उद्दीपन प्रेरणा म्हणजे नवे अनुभव घेणे, आव्हानात्मक गोष्टी करणे, नवलाईची ओढ असणे. ओके, हे कसं आहे की आपल्या दैनंदिन जीवनात जे स्थिर चाललेलं जे जीवन आहे त्या स्थिर जीवनातून बाहेर पडण्यासाठी आपण काहीतरी आव्हानात्मक गोष्टी, चॅलेंजेस स्वीकारतो. ते चॅलेंजेस पूर्ण करण्यासाठी आपण प्रेरणा घेतो. म्हणजे समजा की तुम्हाला काय म्हणतात ते, तुम्हाला फॉरेन ट्रिप करायची असेल तर हे दैनंदिन जीवनापेक्षा वेगळं आहे. मग ती फॉरेन ट्रिपला जाण्यासाठी ती प्रेरणा घेतली तर ती ती साध्य करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता. तुम्ही आता नोकरी धंद्यात आहात, नोकरी धंदा सोडून तुम्हाला व्यवसायात उतरायचं असेल ते आव्हानात्मक आहे. ते जे चॅलेंजेस स्वीकारले आहात ते पूर्ण करण्यासाठी, ती प्रेरणा पूर्ण करण्यासाठी तुम्ही तुमची वाटचाल ठेवता. म्हणजे नवीन, याचं उदाहरण नवीन ठिकाणी जाणे, साहसी खेळ खेळणे, या गोष्टी उद्दीपन प्रेरणामध्ये मोडतात. संपर्कातून सुख, pleasure from contact and touch motivation. शारीरिक संपर्कातून मिळणारा आनंद, ऊब, सुरक्षिततेची भावना, आईच्या कुशीत मुलाला मिळणारे समाधान. कधी कधी मुलं निराश असेल, हताश असेल, दुःखात असेल तर त्या आईच्या कुशीत गेलं की वात्सल्य मिळतं, प्रेम मिळतं. ते हे संपर्कातून मिळणारं सुख आहे. कधी कधी आपण पण निराश असू, हताश असू, अपयश आले असेल तर आपण मित्रांसोबत जातो, मित्रांशी डिस्कस करतो. मित्रांमध्ये गेल्यावर थोडं आपल्याला बरं वाटतं, ते आपल्याला सांत्वन करतात. ते सांत्वन केल्यानंतर आपल्याला थोडं दुःख कमी होतं, तणाव कमी होतो. ते संपर्कातून सुख या घटकांमध्ये मोडतात.
थोडक्यात सारांश घ्यायचं झालं की अनर्जित प्रेरणा ही जन्मजात जैविक गरजा आहेत. त्याच्यामध्ये त्याची उदाहरणं घेतात भूक, तहान, झोप, उत्सर्जन ह्या जन्मजात प्रेरणामध्ये मोडतात, अनर्जित प्रेरणामध्ये मोडतात. अनर्जित प्रेरणामध्ये जे जन्मजात, जे शिकावं लागत नाही, न शिकता आपल्या जन्मजात गोष्टी आपल्यामध्ये असलेल्या प्रेरणा. अर्जित प्रेरणा म्हणजे शिकलेल्या सामाजिक व सांस्कृतिक गरजा. अर्जित प्रेरणा ह्या शिकाव्या लागतात. समाजातून, सांस्कृतिक परंपरा, धर्म यातून आपल्याला ह्या गोष्टी प्रेरणा मिळतात, त्यांना अर्जित प्रेरणा म्हटलेलं आहे. याची उदाहरणे उपलब्धी, काही मिळवणं, नंतर मग वर्चस्व गाजवणं, संबंध टिकवणं या गोष्टींचा समावेश होतो. आता दुसरा आहे संमिश्र प्रेरणा. पुढची संमिश्र प्रेरणा हे जैविक व शिकलेल्या व भावनिक गोष्टीतून निर्माण होतात प्रेरणा. त्याच्यामध्ये लैंगिकता, मातृत्व, उद्दीपन, संपर्कातून सुख ह्या मिश्र गोष्टी जाणवायला मिळतात. त्या तुम्हाला जैविकही असतात, अनर्जितही प्रेरणा असतात आणि अर्जितही प्रेरणा असतात संमिश्र प्रेरणामध्ये. ओके, तर मित्रांनो, आज आपण प्रेरणांचं वर्गीकरण पाहिलं. प्रेरणांच्या वर्गीकरणामध्ये कोणते कोणते घटक समाविष्ट आहेत? मुख्यतः 3 घटकांमध्ये वर्गीकरण केलेलं आहे. अर्जित प्रेरणा, ज्या प्रेरणा अनर्जित प्रेरणा पहिला पाहू. अनर्जित प्रेरणा ज्या न शिकलेल्या असतात त्या जन्मजात प्रेरणा आपल्यामध्ये असतात. जे जे भूक लागणे, तहान लागणे, शौचालयास जाणे ह्या ज्या गोष्टी आहेत ते जन्मजात, श्वास घेणे वगैरे हे सगळे जन्मजात आहेत, ते शिकावं लागत नाही, ते बाय डिफॉल्ट आपल्यामध्ये इनबिल्ड असतात. आणि अर्जित प्रेरणा ज्या शिकाव्या लागतात त्या शिकून शिकून अनुभवावरून, सामाजिक परंपरा ह्या गोष्टीमधून आपण शिकून शिकून त्या प्रेरणा आपल्यामध्ये जागृत होतात. जसे एखाद्या यशस्वी व्यक्तीला पाहिल्यानंतर आपणही तेवढं यशस्वी व्हावं, एका क्रिकेटरला पाहिल्यानंतर आपणही चांगला क्रिकेटर बनावं, ही जी प्रेरणा ही समाजातून त्या व्यक्तीकडून आपल्याला मिळालेली आहे, ते आपण शिकलेली आहे, ती जन्मजात प्रेरणा नाही, त्या अर्जित प्रेरणामध्ये मोडते. पुढच्या जी गोष्ट आहे की संमिश्र प्रेरणा. संमिश्र प्रेरणामध्ये काय आहे, अनर्जित आणि अर्जित ह्या दोन्ही गोष्टी एकत्र येतात. त्या प्रेरणांमध्ये आपला एक भाग अर्जित प्रेरणाचा असतो आणि दुसरा भाग अनर्जित प्रेरणाचा असतो. जसं की दुःख झाल्यानंतर दुःख ही अनर्जित प्रेरणा आहे. मग त्याचं वात्सल्य मिळवण्यासाठी आपण आईकडे जातो. ओके, कधी कधी दुःख झालं, अपयश आलं की साहजिकच ते भाव निर्माण झाले, ते अनर्जित प्रेरणेचे, ते शिकावे लागत नाहीत, ते आपणहूनच आपल्यामध्ये निर्माण होतात. मग ते घालवण्यासाठी आपण मित्रांमध्ये जातो, ते दूर करण्यासाठी, तो तणाव दूर करण्यासाठी. मग ते त्या संपर्काचा आपल्याला सहवास मिळाल्यानंतर आपण ते तणाव कमी होतात. मग मिश्रणामध्ये काय होतं की ज्या अर्जित आणि अनर्जित या दोन्ही प्रेरणांचा समावेश झालेला दिसून येतो.
मग ह्या गोष्टींचा आज आपण इथे अभ्यास केलेला आहे मित्रांनो. तर साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये हे समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा घटक ऐकल्यानंतर तुम्हाला साहजिकच तुम्ही ज्यावेळी पुस्तक वाचाल त्यावेळी त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सहजतेने समजून येतील. तर मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. तेव्हा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी, असेच लेक्चर ऐकण्यासाठी तुम्ही हा चॅनल Vidya EduCare हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत हे घटक, हा अभ्यास पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांनाही मदत होईल हे शिकण्यासाठी. तर मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा लेक्चर घेऊन, पुढचा धडा घेऊन. धन्यवाद.